नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot Marathi स्वागत. काय तुमचा प्रश्न होता दादांकडे?
आमचा प्रश्न होता जे शाळेच्या जवळ 100 मीटर आवारात एक दारूची दुकान आहे गगनेला सोसायटीच्या समोर, TR wines.
थोडं मोठ्यानं बोला.
TR wines म्हणून एक दारूची दुकान आहे. संस्कृती शाळा आहे समोर आणि मागे मोठी सोसायटी.
तुमचा एरिया कोणता?
NIBM Undri road, Mohammadwadi रोडवर हे शॉप आहे आणि बिजबे जुक्लोवर पिनॅकलच्या समोर तिथे एक शॉप आहे, दारूची दुकान आहे, तिथे पण शाळा आहे.
NIBM.
तर हे दोन विषय घेऊन आम्ही अजितदादांकडे गेलो होतो. विषय असा होता की तिथे रात्री अपरात्री म्हणजे 3 पहाटे 4पर्यंत पण दारू पिऊन लोक पडलेले असतात, तिथे भांडण होतात आणि नशेमध्ये लोक असल्यामुळे मिसबिहेव करतात. आम्ही त्यांच्याशी बोलू नाही शकत, कारण आम्ही बोलायला गेलो तर भांडणच होते.
100%.
त्याच्यासाठी म्हणजे हा विषय इतका सेन्सिटिव्ह पण झालेला आणि अजितदादांकडची जी कामाची पद्धत आहे, पटकन हे काम.
किती मिनिटात तुमचं काम सॉल्व्ह केलं दादा?
आमचं काम 5 मिनिटात झालं. आम्ही भेटल्यानंतर त्यांनी लगेच पूर्ण डिटेल्स.
त्यांनी काय काय केलं मला सांगा, एक स्टेप सांगा दादांनी कशा पद्धतीने जनसंवाद
पहिलं आमचं ते बघितलं की ते खरंच लीगल आहे, व्यवस्थित प्रश्न मांडलेला आहे, गरजेचं आहे. हे ओळखल्यानंतर त्यांनी पटकन SP आणि कलेक्टर.
व्हिडिओज वगैरे तुम्ही दाखवले का त्यांना या सगळ्या गोष्टी? ओके.
दादासाठी एक क्लॅप कर. दादांनी लय चांगलं काम.
दादांनी तुमच्यासाठी चांगलं काम.
पटकन त्यांनी ऑर्डर्स दिलेले आहेत, सोमवारी हे काम म्हणजे त्याच्यावर कारवाई होईल. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की कुठल्या पण दबावाला बळी न पडता हे काम झालं पाहिजे, जर ते नियमात बसत असेल तर.
त्यामुळे तुमचं 5 मिनिटात काम दादांनी केलं.
5 मिनिटामध्ये काम झालेलं आहे आम्ही.
आणि हे तुम्ही किती दिवस झालं फिरत होता या सगळ्या कामांसाठी?
खूप खूप मेहनत आहे.
1.5 years से हम लोग परेशान हैं.
लेकिन आज जब आप दादा से मिले तो उसके बाद आपका ये रिजल्ट आ गया और अच्छी तरह से आपका. हाँ, तुमचं काय मत?
पहली बार मिले और 5 मिनट में काम हो गया.
5 मिनट में काय?
फोन लगाया और काम
क्योंकि क्या होता है, देखो, एज अ लेमैन जो एक नॉर्मल सिटीजन रहता है, उसको नहीं पता होता है कि कहाँ पे कंप्लेंट जानी चाहिए. जब यहाँ पे सिटीजन फोरम के तरफे हम लोग काम करते हैं तो इनमें से आयशा करके है, उन्होंने मुझे कांटेक्ट किया. हम लोग NIBM Undri road citizen forum करके हमारा है, जिसमें हम सिविल, सिविक और सेफ्टी इश्यूज उठाते हैं. तब इन्होंने कांटेक्ट किया तो मैंने रजिस्टर किया था और हम लोग आए और हमारा काम हुआ.
ओके, काय मत तुमचं दादांबद्दल? दादांचा आभार मानाल तुमचे? एवढ्या कमी वेळात दादांनी काम केलं तुमचं, काय म्हणाल दादांच्या कामाबद्दल? काय म्हणाल? एकच वादा, अजित दादा.
दादाजी जो कॉपरेट केलं ते कोण नाही करणार. लगेच विनंती लागली, लगेच कॉपरेट करून फोन लावला.
लगेच. सगळ्यात फास्ट काम आहे महाराष्ट्रातलं एका म्हणजे व्यक्तीचं.
We are so thankful to him. I mean, we basically want such people in our society who is actually willing to do certain things for the general public.
100%, 100%. तुमचं काय मत?
आणि आम्ही असं ऐकलेलं आहे की बा दादाकडं काम पटकन होते. हा एका विश्वासाने आम्ही इथे आलेलो आहोत.
दादांचं काम आज बघितलं तुम्ही?
हो, आम्ही बघितलं.
चला, मनापासून आभार.
त्यांनी लगेच call लावला.
मनापासून आभार, तुमच्या सगळ्यांचा आभार. हे बघा, दादांनी ज्या पद्धतीने दादांची शैली आहे कामाची, त्या पद्धतीने या लोकांचा, NIBM तुम्ही राहता, NIBM उंडरीच्या भागातली लोक आहेत, त्यांचा 5 मिनिटात दादांनी हा प्रश्न सॉल्व्ह केला. मनापासून आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद.